लिमयेवाडीतील जय महाराष्ट्र गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
लिमयेवाडी परिसरातील सनतनगर मंजुनाथ नगर येथील जय महाराष्ट्र गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीनं संगीत खुर्ची आणि उखाणे स्पर्धा घेण्यात आली. या प्रसंगी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र माने, सोलापूर लोहमार्गचे पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, महिला पोलीस कर्मचारी नम्रता जाधव, रेश्मा मोरे, संगीता यादवाड, ज्योती काळे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष विकास वाघमारे, उपाध्यक्ष विशाल कसबे, खजिनदार अभिषेक सिंग, सचिव प्रदीप शिंदे, संतोष पवार, अक्षय जाधव, निखिल नाईकवाडे, श्रीकांत भोळे, संजय पवार, शुभम जाधव, अनिल बेळ्ळेनूरू, संजय डोईनडे, ज्ञानेश्वर जाधव, अरविंद जाधव, शुभम हजारे आदींची उपस्थिती होती.
28वे वर्ष या यंदाचं आहे गणेश उत्सवाचं. तर यावर्षी आपण 10 दिवस गणेशाची नित्यपूजा अर्चना केलेली आहे. त्यानंतर आपण शेवटचे 5 दिवसामध्ये आपण स्पर्धा आयोजित केले होते, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा अशा. त्यानंतर उखाण्याचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अशा आपण भरपूर कार्यक्रम घेतले आणि ते व्यवस्थित पार पाडले आणि त्यांचं वितरणही आपण बक्षीस वितरण केलेलं आहे.
सर्व भाविकांनी मिळून 28 वर्षापासून जय महाराष्ट्र तरुण मंडळाच्या वतीने गणेशोत्सव साजरा करत आहोत. यावेळी 28वं वर्ष आहे. यावर्षी आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहे. आमच्या इथे संगीत खुर्ची, उखाणा स्पर्धा असेल, त्याच्यानंतर काही रांगोळी स्पर्धा, हे अनेक स्पर्धा आम्ही राबवलेल्या आहेत. त्यानिमित्ताने आपल्या सोलापूर शहराचे ACP Raja Mane साहेब, त्याच्यानंतर लोहमार्गचे PI Santosh Gaikwad साहेब हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आज बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झालेला आहे.